हे काळ्या पाहिजे का पाहिजे बघणार आहेस?
समर्थ पाटील बानगे आणि राज पुजारी मुरगुड.
कुस्त्या पक्की रे.
हा साहिल चौले सोनभाऊ म्हणे तीन नंबरच्या कुस्तीचे पाहुणे घ्या, तीन नंबरच्या पाहुणे घ्या. दोन नंबरची कुस्ती झालेली आहे. संग्राम पाटील समीर देसाई तयारीला लागा. सरबा पंच कोण जाते?
वैभव यादव अर्जुन
वैभव यादव अर्जुनवाडा आपण पंच.
वैभव आणि एक आणि दोन
एका पायात कॅप घातलेला गोरा गोमटा वजनानं जादा दिसणारा आणि साहिल चौले नॅशनल अकॅडमी तानाजी कुराडेचा पट्टा. बोला.
शेवटच्या कुस्तीचं मान्यवर सगळं स्टेजवरले मान्यवर बोलवा आणि शेवटच्या कुस्तीला मान्यवर सुद्धा तेच आणि पंच सुद्धा तेच, नंदकुमार अब्दार उपाडगिरी उपाडगिरी संग्राम पाटील हे पंच म्हणून राहतील.
हो, नंदू अब्दार आणि संग्राम पाटलाची कुस्ती कुणी पाहिली असेल? काय कुस्ती झाली होती. कुस्ती म्हणजे कुस्तीच. अखंड महाराष्ट्र दोघांनी धुमाकूळ घातला होता. नंदू अब्दार म्हटलं की थवाच्या थव निघून यायचं वाडी वस्तीवना असा काळ होता. नंदू अब्दार पैलवानांचा फार कुस्त्या केल्या महाराष्ट्रात. अनेक महाराष्ट्र केसरींना चारी मुंड्यात चित केलं. दोन हजार दहालाच माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा येत होती. रव रायगडला अधिवेशन झालं अरे समाधान घोडके बरोबर कुस्ती आली.
बिजली साखर कारखान्याचे मानधनधारक पैलवान बाजीराव पाटील यांचा भाचा आहे.
बिजली कारखान्याचे संचालक हा माजी पैलवान, जुने पैलवान बाजीराव पाटील बिजली कारखान्याचे मानधनधारक, त्यांचा भाचा आहे चांदगरवाडीचा,
मानधनधारक पैलवान माजी बाजीराव पाटील चांदेकरवाडी चक्रेश्वरवाडीचा, पण निगव्याकडं खेळतोय तो, निगवेकर आहे, निगवेकर इथंच राहण्याचा मोठा झाला.
चक्रेश्वरवाडीचा. पण निगव्यातनं खेळतोय इथंच इथंच लहानाचा मोठा झालेला आहे.
मामानगडला पैलवान.
मामाने पैसे घातलेला आहेत
पैसे नाही, पैसे नाही,
खुराकाला.
पैसे म्हणणं
पैशाशिवाय ते काय येते? आठशे रुपये बदाम झाले. हा
कमी देतो मामा.
तर म्हटलं असतं पण ते बरं दिसत नाही. शेवट तेजाकनच आहे का भाचाच कणकणीत लागतोय.
या तालमी द्यायला आवाहन करा, घोडागाडी बैलगाडी जरा बंद करा म्हणा.
बैलगाडी कुत्र पळवायचं आणि गड्यावरून बंद करा. कुत्र शेताव पळा आणायची राखणीला, हिने गाडीव मधी घालून नेते ती बा इष्टीनं जातोय कुत्र मधी गाडीव. काय गड्यानो करायचं? पैलवान करा. पहिलावान म्हणजे पैलवान ज्याला सगळं करतो तो पैलवान. लाखो रुपयाला कुस्ती लागायला लागली.
घोडागाडी बैलगाडी पोटला आण मिळणार नाही, कुस्ती आण मिळेल.
हा ते काय ठरलेलंच आहे. मी काय म्हणतोय, लय मोठा नाही झाला तर पंधरा पेटीचा भारा जरी डोसक्यावर आणून दारात टाकायची ताकद या पैलवानकीमुळे असते. मध्ये काय सगळेच महाराष्ट्र केसरी होत नाही, पण आराला कार्य म्हणायची कोणाची ताकद नाही. मनगडात ताकद असली तर शेजारचं येत नाही, आपल्याच असावं लागतंय. रस्त्याला चालायला लागला पैलवान असला तर हाक मारताना सुद्धा माणूस इज्जतीने हाक मारतो. कायम नजर पायात असते, त्याचं नाव पैलवान मंडळी. काय करायची शंभर पोरांनी गावापोरा सगळे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी होऊ शकत नाहीत, मला पण माहित आहे. पण पैलवान म्हणजे पैलवान ज्याला सगळं करतो तो पैलवान. एका घराण्याची किंमत असते मंडळी. दारात जर बसला तर राजाचा राजेशाही बसल्या का धोंड्या सुद्धा पैलवान बसला तर धोंड्याला शोभा येते, त्याचं पण पैलवान नाहीत मारीत. आता रोज मला तोच प्रश्न आहे, काय करूया सांगा. प्रत्येक मैदानाला मला म्हणतात पैलवान आता शटू का मारीत नाहीत, काय करायचं? पैलवान मित्रांना माझी विनंती आहे, ज्याला चांगला शटू वाजवता येतो तिने वाजवी जावा बिचारानं. म्हातारे माणसं म्हणतात जाऊनी आता काय खेळतात, आमच्या वेळी शटू वाजायचं. हे पॉइंटवर आणि लावली की वयस्कर लोक बाहेर शिवाय देतात. हे कसा निर्णय दिला म्हणून ते पाठीव गेलं. चला कुस्ती करा पैलवान, आक्रमक बना. गती म्हणजे प्रगती आहे, थांबलाय तो संपलाय. चांगल्या पोराला तारीख द्यायला शिल्लक नाही. कुस्ती करा. शाबास. इकडे एकेरी पट काढलेला आहे वास्कर पैलवानानं, तिथंच तोही पठाला लागलेला आहे. सुंदर एकेरी पट, टाळी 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 झाली पाहिजे. वा रे वा, ताबा घेतला जोडीदारांना. शाबास. साहिल चौगलीनं ताबा घेतलेला आहे. नंबर एक चे पैलवान आपण तयारी करूया. संग्राम पाटील आणि समीर देसाई आपण तयारी करून या. शाबास शाबास शाबास. वा रे वा, राजपुजारी विजय झाला. हा सनी कोसाळे निगव्याचा विजय झाला.
अरे किती रात गाडा किती जरा.
शाबास.
या व्याजाला पैसे आहे, पैलवानाला द्यायला नाही.
नंबर एक चे पैलवान आपण आखाड्यावरती या. संग्राम पाटील आणि समीर देसाई. बाहुल्या नावाची विनंती आहे, आपण या. भाऊ पोलीस, मुंबई पोलीस आणि किरण मेजर पोलीस साहेब आणि मेजर साहेबांच्याकडे शंभर शंभर रुपये.
फिरोज मकंदारला बरं
फिरोज मकानदार साहेब सेंट्रल आर्मीचे कोच, आपण आखाड्यावरती या, आपल्याला विनंती आहे.
आर्मी विनंती आहे. माझं कोच आहे
सोनबा गोंगण्याचे कोच आहेत आत्ताचे, आपण आखाड्यावरती या. आणि साहिल चौलीनं ताबा घेतला, छातीचा बोजा पटलीवर टाकला. आजच्या कुस्ती मैदानाला पंच म्हणून लाभलेले सागर असतील, बाजीराव वैभव असतील, एकेकाळचे ही तालमीत या लाल मातीत अनेक मैदानावरती लढलेले पैलवान यांनी आज या खूप लढा आखाड्याला च्या मैदानाला पंच म्हणून काम केलेलं आहे.
सर्वोदय कुस्ती संकुल विठलाई कुस्ती संकुलचा कोच आहे.
विठलाई कुस्ती संकुलाचे मार्गदर्शक आहेत, स्वतः कुस्ती संकुलन उभारणी केलेलं आहे सागरने, सागर चौगले कनेरी मठाला कोच म्हणून ते काम पाहत आहेत.
कनेरी मठ, कनेरी मठाला कुस्ती कोच वैभव यादव, वैभव यादव.
वैभव यादव ही सर्वच मंडळींनी या टाळ्यांची गरज आहे, दोघांना समसमान संधी होती. वा, समसमान संधी, दोघंही निम्मी निम्मी पडली. नॅशनल कुस्ती अकॅडमी तानाजी कोराड्याने गेले दोनच वर्ष चालू केलेले, पण आज चांगले पैलवान तयार केलेले आहेत. आता उन्हाळी शिबिराचं पण त्याने नियोजन घातलेलं आहे. नंदू आबदार यांनी पण शिवशंभो कुस्ती अकॅडमी काढलेली आहे, तिथेही चांगले पैलवान तयार झालेले आहेत. खरंच चांगला दिवस कुस्तीला यायला लागलेला आहे, फक्त करणारा पाहिजे. लाखो रुपये इनाम देणारी माणसं आज महाराष्ट्रात आहेत. चला संग्राम पाटील सलामी देऊया कुस्तीला. संग्राम पाटील सेनादल आणि समीर देसाई गारगोटी कुस्ती लावण्यासाठी स्टेजवरील सर्व मान्यवर आपल्याला विनंती आहे.
हे मुचकुंद
आपण आकडेवरती संग्राम पाटील आला, समीर देसाई आला, दोन्ही पैलवान आकडेवरती आले. टी शर्ट परिधान केलेला समीर देसाई हा गारगोटीचा पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद अमोल बुचडेंच्या अकॅडमीला सरावाला आहे. अमोल बुचडेंचा पट्टा आहे आवडता. आणि संग्राम पाटील गाव आमशे आहे, सेनादलाला सराव करतो. एक संयमी पैलवान म्हणून ख्याती आहे दोन्ही पैलवानांची. दोन्ही पैलवानांना महाराष्ट्रात धोकादायक पैलवान म्हणून ओळखले जातात. कधी कुठला डाव कुठं मारतील सांगता येत नाही.
दोन मिनिटं दोन मिनिटं दे.
दोन मिनिटात महाराष्ट्र केसरीच्या ओपन गटात प्रतिनिधित्व करून अंतिम फेरीमध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, तीन तीन कुस्त्या करून.
तो करवीर तालुका, कारखाना तालुका तालुक्यातला तो कारखाना
हा संग्राम पाटील हा करवीर तालुक्यातला पैलवान, म्हणजे आपल्या तालुक्यातला, आणि समीर देसाई हा गारगोटी कारखानाकारी क्षेत्रातला.
आमची
दोन्ही पैलवान आपल्या शिवशेजारचे म्हटला तरी काही वावगं ठरणार नाही.
फिरोज मकानदार
फिरोज मुका मकानदार सोनबा गोंगण्याचे कोच आहेत. जरा टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण अभिनंदन करूया. सेंट्रल रेल्वे, सेंट्रल आर्मी
गेला.
वा शाल घ्या सर्व.
बाजीराव पाटील सत्कार करा.
नारळ घ्या, नारळ पडला बाबा.
उमेश पाटील
उमेश पाटील फेटवाला गेला घरला, त्यानं औंधा केली आहे जत्रा.
नाही तर सत्कार करा. भिक भिकाजी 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 सत्कार करा.
काय सांगायचं नाही. भांडी धुवून तिसऱ्या दिवशी मैदान. आणि हे होत नाही कोणामुळं, ही खायची असतात की नाही सासष्ट बसणे चाळीस पर्यंत ही कापड टी शर्ट घालून येतात मैदानाजवळ.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिटात नाही पॉईंट गेला तर मला कमिटी दिली तरी नाही आणि कमिटी दिली ते पैसे.
पहिला पॉइंट दोन मिनिटात, पहिला पॉइंट दोन मिनिटात घ्यावा लागणार आहे, अन्यथा काय इनाम देतील तो गप घ्यावा लागेल. आणि चांगली कुस्ती झाली, मोडायची नाही का, धरायची. रोज मैदान आहे,
दोन मिनिटात पॉईंट नाही घेतला
रोज मैदान चाललेले आहे.
तर एक पाकिट फोडून दोघा देणार, आधी सांगतो.
हा एक रिस्क घ्यावी लागणार आहे. पॉइंट घ्यायचा कोणी, रजत नलावडे पैलवान असेल, कौतुक ठापळे असतील,
सरदार सावंत आणि बदाम मुगदूम. लाल आखाडा केसरी किताबाला पॉइंट वर क्लेच झाली होती. बदाम मुगदूमनं पॉइंट घेऊ दिला नव्हता. अशी कुस्ती ती बॅचच गेली. जीव घेणे कुस्ती करणारी पोरं. पण लाल मातीने जन्माची भाकरी दिली, अनेकांना नोकरी दिली, सोनं झालं आयुष्याचं एका एकाच्या. संदीप वाळकोंचे पैलवानी बदाम मुगदूम. मी जास्त काय महाराष्ट्रात त्याच्या कुस्त्या पाहिल्या नाहीत, पण कुंभी कासारी साखर कारखान्यावरती मी पाहिलेलं सांगतो तुम्हाला. हा, दोघेही बरोबर आहे, दोघेही उत्कृष्ट लढला.